नमस्कार मित्रांनो, सोरायसिस रुग्णांसाठी सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे जर सोरायसिस नियंत्रणात आणायचं असेल तर असं म्हणतात की तीन महत्त्वाच्या गोष्टी आहेत. त्यातली पहिली गोष्ट आहे मॉइश्चरायझर, दुसरी गोष्ट आहे मॉइश्चरायझर आणि तिसरी गोष्ट आहे मॉइश्चरायझर. याचा अर्थ आपल्याला मॉइश्चरायझर अतिशय महत्त्वाचं आहे, पण बऱ्याच लोकांना मॉइश्चरायझर लावताना आपण कसं केव्हा लावावं हे माहिती नसतं, त्यामुळे त्यांना पाहिजे तेवढा आराम किंवा रिलीफ मिळत नाही. आता सोरायसिस या आजारामध्ये त्वचा ही कोरडी होते, त्याच्यामध्ये खूप खाज येते आणि खूप त्वचा गळत असते. आता ह्या जी लक्षणं आहेत ही लक्षणं जर कमी करायची असतील तर त्याकरता मॉइश्चरायझर लावायला पाहिजे. तर मॉइश्चरायझर लावण्याची सगळ्यात पहिल्यांदा जी वेळ आहे ती सकाळी आंघोळीनंतर 3 मिनिटाच्या आत लावायला पाहिजे. तर 3 मिनिटाच्या आत मॉइश्चरायझर लावण्याचं कारण असं आहे की ज्यावेळेला आपण आंघोळ करतो त्यावेळेला आपल्या त्वचेतली जी छिद्र असतात, होल्स असतात, ती ओपन होतात आणि ती 3 मिनटापर्यंत ओपन असतात. जर आपण 3 मिनटाच्या आत मॉइश्चरायझर लावलं तर ते जे होल्स, ओपन होल्स आहेत त्याच्यात मॉइश्चरायझर जातं आणि ते इन्सुलेट होतं किंवा ब्लॉक होतं. त्यामुळे मॉइश्चरायझरचा जो परिणाम आहे अधिक काळापर्यंत राहतो. आपल्या शरीरातलं मॉइश्चरायझर बाहेर जात नाही, त्यामुळे कोटिंग तयार होतं, त्वचा मऊ होते. म्हणून मॉइश्चरायझर हे नेहमी आंघोळीनंतर 3 मिनिटाच्या आत लावायला पाहिजे. आता हे मॉइश्चरायझर लावताना ज्याला आपण मॉइश्चरायझर म्हणतो हे 3 प्रकार असतात. पहिला प्रकार असतो लोशन्स, दुसरा आहे क्रीम आणि तिसरा आहे जेली. हे तिन्ही प्रकारचे मॉइश्चरायझर आहेत. साधारणतः असं म्हटलं जातं, the thicker the better, जितकं जाड असेल तेवढं चांगलं. तर सगळ्यात चांगलं जे आहे त्याला म्हणतात जेलीज, ज्याला आपण पेट्रोलियम जेली म्हणतो. तर जेलीज हे सगळ्यात चांगलं मॉइश्चरायझर आहे. आणि हे जे जेलीज आहे हे लावायला ज्यावेळेला आपण शरीरावर लावतो ते जाड असल्यामुळे त्याची जी शरीरावरचा थर हा बराच काळ टिकून असतो, चांगल्या प्रकारे मॉइश्चरायझर होतो. पण याचा एक दुष्परिणाम असा आहे की जेलीज ही खूप ऑइली असतात, तेलकट असतात, त्याच्यामुळे कपडे खराब होतात आणि कपड्यांवर डाग पडतात. त्यामुळे सहसा जरी हे जेली चांगली असेल तरी जी लोकं काम करतात त्यांना मी असा सल्ला देतो की जेलीज ही रात्री झोपण्यापूर्वी आंघोळ करून लावायची असतात आणि दिवसा लोशन्स किंवा क्रीम लावायचे असतात. तर सगळ्यात घट्ट जे आहे ते जेलीज, त्याच्यानंतर क्रीम्स आणि त्याच्यानंतर लोशन्स. तर सहसा ज्यावेळेला आपण बाहेर जातो त्यावेळेला आंघोळीनंतर क्रीम्स किंवा लोशन लावावी.
लोशन्स ही अतिशय पातळ असतात, ती सहज पसरतात आणि सहज पसरल्यामुळे कमी वेळात लावली जातात आणि ती लगेच ॲब्सॉर्ब पण होतात. तर लोशन्स ही सहसा जी लावायची असतात ती आपल्या बाहेरच्या भागावर किंवा हात, चेहरा या भागावर लोशन लावायचं, कारण त्याच्यात तेलकटपणा कमी असतो आणि ती लगेच ॲब्सॉर्ब होतात. पण आपले आतले जे भाग आहेत, त्वचा आहे, त्याला आपण क्रीम्स लावू शकतो. क्रीम्स चेहऱ्याला पण लावता येतात. तर क्रीम्स आणि लोशन्स ही जी आहे दिवसा लावायची असतात. त्यानंतर वेगवेगळ्या भागांना आपण काय काय लावावं हे पण मी तुम्हाला सांगतो. साधारणतः चेहऱ्याला क्रीम किंवा लोशन लावायचं आहे. तळहात आणि तळहात जे आहेत त्याला आपण सुद्धा लोशन क्रीम्स लावू शकतो. ही लोशन्स क्रीम्स जी आहेत ही जसं मी तुम्हाला सांगितलं की दिवसातून किमान 2 वेळा, म्हणजे सकाळी आंघोळीनंतर आणि रात्रीसुद्धा आंघोळीनंतर लावायला पाहिजे, हे आवश्यक आहे 3 मिनिटाच्या आत. पण बऱ्याच वेळेला आपण आपले हात, ज्या वेळेला हाताचा सोरायसिस असतो, ज्याला आपण प्लांटर सोरायसिस म्हणतो, ज्या ज्या वेळेला तुम्ही हँडवॉश करता त्या हँडवॉश करताना साबण लावल्यामुळे आपल्या त्वचा कोरडी होते, म्हणून हँडवॉश केल्यानंतर लगेचच आपण लोशन किंवा क्रीम लावायला पाहिजे. आणि हे लोशन किंवा क्रीम लावताना सगळ्यात महत्त्वाची बाब, पेट्रोलियम जेली लोशन क्रीम लावताना ही जी क्रीम आहेत आपण हे थोडे थोडे घेऊन जसं आपण मेकअप करताना लावतो तसं नाही आहे, तर हे भरपूर प्रमाणात लावायचं आहे, टॅप करायचं आहे. म्हणजे आपण इतक्या जास्त प्रमाणात ते वापरायचं आहे की ते आपलं असं पस्त्याचा एक थर तयार व्हायला पाहिजे आपल्या त्वचेवर आणि तो थर 2-3 मिनिटांमध्ये ॲब्सॉर्ब होतो. लोशन्स लावताना जास्त घासून लावायची गरज नाही आहे. लोशन्स ही थोडक्यात मराठीमध्ये ज्याला म्हणतो आपण चोपडायची आहेत चेहऱ्यावर, तर ही अशी खूप प्रमाणात चोपडून लावून तो तेलकटपणा दिसायला पाहिजे आणि थोड्या वेळाने आपण ते कापडाने किंवा टिश्यू पेपरने पुसू शकतात. तर नेहमी त्वचेला लावताना आपण ही जी लोशन्स ही लावतो ही थेरॅप्युटिक आहेत, त्याचा आपल्याला उपयोग आहे, दिसण्यासाठी नाही आहेत. तर आपल्या त्वचेला भरपूर प्रमाणामध्ये आपण ते चोपडायला पाहिजेत आणि अर्धा तास बसून एक्स्ट्राचं आपण नंतर पुसू शकतो आणि आपण बाहेर कामाला जाऊ शकतो. रात्री मात्र तेच करायचं आहे. नंतर महत्त्वाची गोष्ट अशी आहे की ज्या वेळेला बऱ्याच लोकांना तळहात तळपायाचा जेव्हा सोरायसिस असतो, प्लांटर सोरायसिस असतो, त्यांना खूप मोठे मोठे तडे पडले असतात आणि तळपायाची जी त्वचा ही जाड असते, त्यामुळे हे तडे लवकर हील होत नाहीत. याकरता मी सगळ्या लोकांना महत्त्वाची गोष्ट अशी सांगतो की रोज संध्याकाळी जेव्हा आपण घरी येणार त्यावेळेला एका भांड्यामध्ये आपण पाणी गरम करायचं आहे, त्याच्यात 3-4 चमचे मीठ हे टाकायचं आहे आणि ते मीठ टाकल्यानंतर आपले हात आणि पाय त्याच्यात 10 ते 15 मिनिट भिजवायचे आहेत. भिजवल्यानंतर 15 मिनिटांनी स्वच्छ पुसून टाकायचे आहेत. या 15 मिनिटात तुमची त्वचा जी जाड आहे ती मऊ होणार आहे.
आणि ती मऊ झाल्यानंतर त्याला भरपूर मॉइश्चरायझर लावायचं आहे आणि मॉइश्चरायझर लावल्यानंतर त्याला प्लॅस्टिक रॅप म्हणजे बारीक प्लॅस्टिकचा कागद असा लपेटायचा आहे आणि किंवा प्लॅस्टिकचे हँडग्लोव्ज घालायचे आहेत किंवा पायाला मध्ये आपले सॉक्स किंवा पायमोजे घालायचे आहेत. तर याच्यामुळे काय होईल की ती जी तुम्ही मॉइश्चरायझर लावता ते त्वचेमध्ये आतपर्यंत मुरणार आहे आणि तुमची त्वचा दीर्घकाळाकरता मऊ राहणार आहे, ती लवकर हील होणार आहे आणि खाज कमी होणार आहे. तर ज्यांना तळहात तळपायाचा सोरायसिस आहे त्यांनी ही प्रोसिजर करायला पाहिजे. यानंतर तिसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की मॉइश्चरायझरच्या बाबतीमध्ये की जी काही मॉइश्चरायझर तुम्ही वापरता ती वेगवेगळ्या प्रकारची मॉइश्चरायझर बाजारात आहे. तर कुठल्या ब्रँडची घ्यायची, कुठल्या प्रकारची घ्यायची हा एक भाग आहे. साधारणतः मॉइश्चरायझरमध्ये मी नेहमी सगळ्यांना सांगतो की मॉइश्चरायझरमध्ये कुठल्याही प्रकारचा फ्रॅग्रन्स किंवा सुगंध नसावा, साधी मॉइश्चरायझर असावी ज्याच्यामध्ये ॲलोवेरा असेल. ॲलोवेरा ही खूप चांगली गोष्ट आहे की ज्याच्याने त्वचेला एक टॉनिक आहे, तर ॲलोवेरा असलेलं मॉइश्चरायझर वापरा. त्याच्यामध्ये सुगंध असण्याची गरज नाही आहे. साधी मॉइश्चरायझर्स वापरा. खूप महाग किंवा भारी वापरून तुम्हाला खूप लवकर फायदा होईल असं नाही आहे. तर साधारणतः मी सगळ्यांना सांगतो की अनमेडिकेटेड व्हाईट पेट्रोलियम जेली जे मेडिकल स्टोर्सवर मिळतं, जे बेस आहे सगळ्या ऑइंटमेंटचा, ते वापरा. त्याच्यानंतर काही ब्रँड्स जे आहेत तर त्या ब्रँड्समध्ये काय होतं की एक पॅकिंग येतं आणि त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे सुगंधी द्रव्य येतात, पण ती सुगंधी द्रव्य ही तुमच्या त्वचेला उपयुक्त नाहीत, कधीकधी ते घातक पण असू शकतात, केमिकल्स असतात. म्हणून ज्याच्यामध्ये कुठलं केमिकल नाही असं प्लेन मॉइश्चरायझर वापरायचं आहे. मॉइश्चरायझरमध्ये ऑइलसुद्धा मॉइश्चरायझर आहे. समजा साधारणतः असं असतं की उन्हाळ्यामध्ये ज्यावेळेला हिवाळा आहे त्यावेळेला पेट्रोलियम जेली क्रीम लावायचे, पण ज्यावेळेला तुमचा सोरायसिस बऱ्यापैकी दुरुस्त झालेला आहे किंवा अतिशय कमी प्रमाणात आहे किंवा वातावरण गरम आहे उन्हाळ्यामध्ये वगैरे, त्यावेळेला मात्र आपण क्रीम किंवा लोशन्स वापरायची आहे. त्यावेळेला पेट्रोलियम जेली नाही वापरली तरी चालेल, त्याचा काही फार उपयोग नाही आहे. तर ज्यावेळेला थंडी असेल, थंड वातावरण आहे, त्यावेळेला मॉइश्चरायझरची खूप जास्त आवश्यकता आहे. तर मॉइश्चरायझर घेताना साधारणतः खूप महाग किंवा खूप चांगल्या ब्रँडचं जर तुम्ही अफोर्ड करू शकत असाल तरच घ्या, पण जर अफोर्ड करू शकत नसाल तर तुम्ही साधी मॉइश्चरायझर घेतली तरी त्याचाही तितकाच इफेक्ट आहे, 5-10% फरक पडू शकतो. पण याचा अर्थ तुम्ही खूप महागडी मॉइश्चरायझर घेऊन खूप लवकर फायदा होईल असं नाही आहे. मॉइश्चरायझर हे लावायला पाहिजे, विशेषतः ज्या लोकांना प्रचंड प्रमाणात सोरायसिस आहे, शरीरावर आहे, किंवा एरिथ्रोडर्मिक नावाचा एक सोरायसिस असतो ज्याच्यामध्ये संपूर्ण त्वचा लाल होते, तर अशा रुग्णांना मी नेहमी सांगतो की त्यांनी लिटल ऑइली ऑइल जे असतात अशी ती वापरायला पाहिजे. ज्याच्यामध्ये मी नेहमी सगळ्या रुग्णांना सांगतो की लिक्विड पॅराफिन म्हणून एक मॉइश्चरायझर येतं की जे थोडं सेमी सॉलिड असतं, म्हणजे जेली एवढं घट्ट पण नसतं आणि क्रीम किंवा लोशन एवढं पातळ पण नसतं आणि ते सहज पसरतं. तर एरिथ्रोडर्मिक सोरायसिस ज्यांना आहे, ज्यांची त्वचा खूप नाजूक आहे, त्या लोकांसाठी मी लिक्विड जे पॅराफिन आहे, लिक्विड पॅराफिन हे मेडिकलला मिळतं, ते वापरायचा सल्ला देतो. तर ही वेगवेगळ्या प्रकारची मॉइश्चरायझर आहे, ती कशी लावायची, कशी वापरायची हे आपण या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. अशा प्रकारे जर आपण निश्चित वापरलं तर आपल्याला खूप फायदा होईल. धन्यवाद.